नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 7 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य शासनानं एक परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. त्यामध्ये राज्य सरकारने मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यांसाठी सन 2025च्या स्थानिक सुट्ट्यांबाबत एक महत्त्वाचं शुद्धीपत्रक जारी केलं. यानुसार गोपाळकाला आणि अनंत चतुर्दशी या दिवसाची सुट्टी रद्द करून ती सुट्टी नारळी पौर्णिमा आणि ज्येष्ठ गौरी विसर्जन या दिवसांना सुट्टीही जाहीर केली. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यातील सर्व राज्य शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांना ही सुट्टी लागू असेल, असे महाराष्ट्र शासनाने जाहीर केलं आहे. मुंबईतील महाराष्ट्रातील शाळा आणि कॉलेजमध्येही शुक्रवारी सुट्टी मिळणार आहे. 18 डिसेंबर 2024 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार 16 ऑगस्ट 2025 रोजी गोपाळकाला म्हणजेच दहीहंडी आणि 7 सप्टेंबर 2025.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.